53वा येवला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सोनवणे शैक्षणिक संकुलाचे घवघवीत यश संपादन. शिक्षण विभाग, पंचायत समिती येवला, येवला तालुका विज्ञान अध्यापक संघ आयोजित गवंडगाव येथील जनता विद्यालय येथे दिनांक 29 व 30 डिसेंबर रोजी पार पडलेल्या 53वा येवला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे English medium, semi English medium व ज्युनियर कॉलेजच्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. त्यात MSGS English मीडियमला विद्यार्थी प्राथमिक गटात तृतीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाला. त्यात सहभागी विद्यार्थी राजवीर अमोल सोनवणे, ओवी अतुल सोनवणे व आराध्या ज्ञानेश्वर राजुळे. तसेच प्रयोगशाळा परिचर गटात द्वितीय क्रमांक मिळाला. त्यात सहभागी शिक्षक अझीम पटेल हे होते. सर्वांना प्रिन्सिपल अल्ताफ खान, नीलिमा देशमुख यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच MSGS माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षिका सुजाता उत्तम भागवत यांनी प्राथमिक शिक्षक गटात शैक्षणिक साहित्य प्रतिकृतीमध्ये द्वितीय क्रमांक पारितोषिक मिळविले. तसेच MSGS junior कॉलेजच्या प्राध्यापिका वैशाली दिलीप शिंदे यांनी माध्यमिक शिक्षक गटात शैक्षणिक साहित्य प्रतिकृतीमध्ये प्रथम क्रमांक पारितोषिक मिळवून जिल्हास्तरावर निवड झाली आहे. तसेच MSGS माध्यमिक विद्यालयाचे महेश विजय मेहेत्रे प्रयोगशाळा गटात यांनी तृतीय क्रमांक मिळाले. सर्व पारितोषिक बाळासाहेब क्षीरसागर, सभापती, मराठा विद्याप्रसारक समाज, नंदकुमार बनकर, संचालक, मराठा विद्याप्रसारक समाज, मकरंद सुधाकर सोनवणे, खजिनदार, अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ, किसन काका धनगे, अर्जुन कोकाटे, मनीषा वाकचौरे व सोलंकी मॅडम, नारायण दोखे सह इतर मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. सर्व यशस्वी शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे, उपाध्यक्ष सुदाम सोनवणे, सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, सहचिटणीस मयूर सोनवणे, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक RB Gaikwad, Jeevan Gade, doctor Bhaginath Jadhav, Ujjwal Jadhav, Rajendra Sonawane, Akash Sonawane, Janardan Janrao, सौ संगीताताई सोनवणे, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्या सौ विनिताताई अमोल सोनवणे, प्रिन्सिपल अल्ताफ खान, प्राचार्य सचिन सोनवणे, मुख्याध्यापिका जयश्री परदेशी, प्राचार्या डॉक्टर सुवर्णा कडलग, शिक्षक अमोल आहेर, अझहर खतीब, दीपक खैरनार, गणेश सोनवणे, सुनील सपकाळ, मयूर भागवत, संदीप बोढरे, सचिन बोढरे, सचिन घोडके, राजेश कांबळे, गोकुळ वाणी, विजय भाटे, संतोष जाधव, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, नीलिमा देशमुख, शर्मिला पवार, सुनीता वडे, दीपाली सोनवणे, सुषमा सोनवणे सातळकर, साक्षी देशमुख, खुशी वाडेकर, धनश्री काळंगे, वैष्णवी चव्हाण, पूनम जमधडे, तेजश्री सोनवणे, अभिलाषा आहेर, शोभा निकम यांनी अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
YOG news bureau report, Yeola.